जे बिल्डर्स, डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी बलात्कार प्रकरणी भूमाता ब्रिगेडच्या संस्थापक प्रमुख तृप्ती देसाई यांनी सोमवारी DYSP Mulik यांची भेट घेऊन चर्चा केली. यापुढे कोकणात यायला लावू नका, अन्यथा गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय परत जाणार नाही, असा इशारा तृप्ती देसाई यांनी दिलाय. सावंतवाडी बलात्कारातील आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी तृप्ती देसाई यांनी सोमवारी सावंतवाडीचे DYSP Shivaji Mulik यांची भेट घेतली. गृहराज्यमंत्र्यांच्याच तालुक्यात अशा घटना घडणं म्हणजे दुर्दैवी असल्याचं सांगून त्या म्हणाल्या की लॉज मालकांवर कारवाई करण्याबरोबरच हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा. पोलिसांचा कसलाही वचक न राहिल्यामुळं कोकणात महिला असुरक्षित आहेत. यापुढे अशा घटना घडू नयेत याची दक्षता घ्या. पुन्हा कोकणात यायला लावू नका, अन्यथा गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय परत जाणार नाही, असा इशाराही त्यांनी दिला.
आणि येण्याचं कारण असं की गृहराज्यमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्यातले, त्यानंतर जे हॉटेल होतं ते एका पक्षाच्या आमदारांच्या मालकीचं, जे आरोपी आहेत ते त्या पक्षाशी संबंधित, म्हणजे जी काही माहिती सर्वसामान्यांकडून कळतीये.
हां, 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 हां. तुम्हाला झालं. बरोबर. Yes, yes.
हां, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात तर आता इतके गुन्हे चालू आहेत, म्हणजे महाराष्ट्रात तसा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालेला आहे, परंतु कोकणामध्ये पण अशा पद्धती, आता त्याच्यानंतर सुद्धा मळगावच्या प्रकरणानंतर विनयभंगाच्याही केस काही दाखल झालेली आहे.
हां, बरोबर.
हां, तर महिलांच्या बाबतीत जे आहे ते आतापर्यंत कोकणात इतकं म्हणजे प्रमाण नव्हतं, तर ज्या पद्धतीनं हे प्रमाण वाढतंय, कोकणातल्या महिला ज्या काही असुरक्षित आहेत, त्यामुळं आम्ही इथं आवर्जून आलो की जिथं हे प्रमाण नव्हतं तिथं जर वाढायला लागलं, म्हणजे आता काय झालंय की गुन्हेगारांवर पोलिसांचा वचक राहिलेला नाही.
बरोबर. वाढायला नको.
काही पोलीस अधिकारी चांगले आहेत, परंतु ज्या पद्धतीनं आपले काही कायद्यांमध्ये सुद्धा त्रुटी आहेत त्याच्यामुळे, परंतु कोपर्डीचं प्रकरण असेल किंवा भिलवडीचं असेल, परवा आश्रमशाळेतलं असेल किंवा दररोज ज्या काही बलात्काराच्या घटना घडतायत, परंतु गुन्ह्यांमध्ये काही कमी होत नाही.
हो. हो, आहे.
अगदी निर्भया पथक आहे, सगळे काम करतायत किंवा सरकारचं बेटी बचाव बेटी पढाओ आहे, परंतु कशातच काही म्हणजे हे गुन्हे काही कमी झाले किंवा अशा पद्धतीचं काही क्राईम कमी झाला असं कुठंच ऐकायला मिळत नाहीये.
नाही, वाढच
आणि कोकणामध्ये हे प्रमाण यापुढे वाढू नये यासाठी आम्ही आवर्जून इथं आलो.
बरोबर. Yes, yes.
आणि इथं जे अल्पवयीन मुलीवर तो जो बलात्कार झाला, आरोपी सगळे अटकेतच आहेत, परंतु त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली आमची जी मागणी आहे की हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात गेलं पाहिजे.
हो, हो, लगेच. येस. हो, हो, हो. आमची पण तीच आहे.
त्यानंतर चांगले निष्णात असे सरकारी वकील जे आहेत ते नेमले पाहिजेत आणि या आरोपींना फाशीपर्यंत नेण्याचं काम, त्या तपासाचं काम पोलिसांचं आहे.
वकील पाहिजे. येस, येस, येस. हो, हो, हो.
कारण असे जे काही गुन्हे दाखल होतात किंवा असे जे काही गुन्हे घडतात त्यांचा जर निकाल तो फास्ट ट्रॅकमध्ये 6-7 महिन्यात लागला आणि त्यांना जर फाशीपर्यंत पोचवलं तर मात्र गुन्हेगारांना ती जरब बसू शकते.
लागला. जरा बसेल जरा बसला बसला बसला.
त्याच्यामुळं त्या सगळ्या मागण्या करायच्या होत्या किंवा जे काही आपल्याकडून प्रयत्न करता येतील ते आपण करावे आणि आमची काही मदत लागली तर आम्ही 100% सहकार्य करायला तयार.
बरोबर. हो. येस. Welcome.
पोलिसांशी चर्चेनंतर तृप्ती देसाई यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी गृहराज्यमंत्र्यांवर जोरदार टीका केली.
आपण बघतोय की कोकणामध्येच महिला असुरक्षित आहेत अशा पद्धतीची ही प्रकरणं समोर येत आहेत. त्यानंतरही विनयभंगाच्या अनेक घटना समोर आलेल्या आहेत आणि मळगावमध्ये जो बलात्कार झाला त्या अल्पवयीन मुलीची जी आहे ती मनोधैर्य योजनेतून सरकारनं त्यांना मदत करावी. त्यानंतर या आरोपींना जरी अटक झालेली असली सदर प्रकरण जे आहे ते फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावं, याच्यामध्ये निष्णात अशा सरकारी वकिलाची नेमणूक करण्यात यावी, अशा मागण्या ज्या आहेत त्या आम्ही केलेल्या आहेत. आणि हे आरोपी फाशीपर्यंत पोचले पाहिजे, त्यांना फाशीच झाली पाहिजे तरच गुन्हेगारांवर वचक निर्माण होईल, अशा पद्धतीची जी मागणी आहे आता आम्ही पोलिसांकडे केलेली आहे. आणि कोकणामध्ये म्हणजे ज्या जिल्ह्यातून गृहराज्यमंत्री दीपकजी केसरकर आहेत त्यांच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर महिला असुरक्षित असतील तर ते राज्याचा कारभार कसा जे आहेत ते बघणार आहेत. त्यामुळं यापुढं अशा पद्धतीच्या घटना होऊ नयेत यासाठी इथले SP असतील किंवा पोलीस अधिकारी सगळ्यांनी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. शाळा कॉलेजेसमध्ये जे आहे ती महिलां सुरक्षिततेबाबतीत जनजागृती करणं गरजेचं आहे. आणि यापुढे अशा घटना जर वाढायला लागल्या किंवा अशी जर काही प्रकरणं पुढे आली तर मात्र पुढे कोकणात जेव्हा येऊ तेव्हा गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आम्ही हलणार नाही. मी जो एका चॅनलला फोनो दिलेला होता त्याच्यात मी असं म्हटलं होतं की आज आम्ही इथं सावंतवाडी पोलीस स्टेशनला येऊन जे आहे ते या संदर्भातल्या आवाज उठवणार आहोत महिला असुरक्षिततेबाबतीत आणि यापुढे अशा जर काही घटना घडल्या तर मात्र गृहराज्यमंत्र्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय हलणार नाही. आणि ही बातमी जेव्हा गृहराज्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली तेव्हा केरळमधून जे आहे ते दीपकजी केसरकरांचा मला काल फोनही आलेला होता. या संदर्भामध्ये आम्ही पारदर्शक तपास करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं असे प्रकार यापुढे जर झाले आणि याचं प्रमाण वाढत गेलं तर मात्र मग गृहराज्यमंत्र्यांसाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. कोकणामध्ये खरं तर आपण बघतोय की महिलांचं जे आहे ते सुरक्षिततेचं प्रमाण जास्त होतं, परंतु आत्ताच्या याच्यामध्ये जर बघितलं तर असुरक्षितता जी आहे ती जास्त जाणवतीये. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीनं भूमाता ब्रिगेडनं आक्रमक आंदोलनं केली त्याच पद्धतीनं जर कोकणामध्ये यापुढे जर अशा प्रकरणांचा जर प्रकरणं जी आहेत ती पुढे आली तर मात्र तशा पद्धतीनंच आक्रमक भूमिका घेऊन आमची भूमाता ब्रिगेड जी आहे ती रस्त्यावर उतरेल.
सगळ्यात महत्त्वाचं, या घटना होऊ नयेत यासाठी आत्ता आम्ही जसं पोलिसांशी चर्चा केली की CCTV जे आहेत ते प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये बसवले पाहिजेत, प्रत्येक लॉजमध्ये जे आहेत ते CCTV बसवले पाहिजेत. त्यानंतर अशा घटना होऊ नयेत यासाठी कॉलेजेसमध्ये पोलिसांच्या माध्यमातून काही संघटनांना एकत्र घेऊन जे आहे ते गुड टच बॅड टच शिकवून जे आहे ते मुलींना जे आहे ते सुरक्षित करण्यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. यासाठी आमची जी काही संघटनेची भूमिका असेल ती सुद्धा आम्ही निभवायला तयार आहोत आणि आम्ही पुढाकार घ्यायला तयार आहोत. याच्यामध्ये आपण बघितलं असेल की तिथलं जे लॉज आहे, ज्या लॉजवर हे घडलं ते शिवसेनेचे जे आमदार आहेत वैभव नाईक यांच्या मालकीचं आहे, त्यामुळे कुठंतरी सत्ताधाऱ्यांशी तिथं संबंध येतोय. त्यानंतर जे गृहराज्यमंत्री आहेत ते जे आहेत ते शिवसेनेचे आहेत, जे आरोपी आहेत ते शिवसैनिक म्हणून संबोधले जातात, शिवसेनेशी संबंध असल्याचं जे आहे ते स्पष्ट होतंय. त्यामुळे कुठंतरी पोलिसांवर दबाव असू शकतो, राजकीय बळ वापरून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. म्हणूनच आम्ही आक्रमक भूमिका अशी घेतलेली की जर याच्यात पारदर्शक तपास झाला नाही, अशा जर घटना वारंवार उघडकीस आल्या तर निश्चितच आम्ही आक्रमकपणे रस्त्यावर तर उतरणार आहोत, परंतु जर राजकीय नेत्यांनी कुठल्याही पक्षाचे असू देत त्यांनी जर दबाव आणण्याचा अशा केसेसमध्ये प्रयत्न केला तर 2019ला जनता त्यांची जी जागा आहे ती दाखवेल.
त्यांच्या मागण्या आहेत की जे आता काल मळगावमध्ये घटना घडली आहे बलात्काराची, त्याच्यावर फास्टट्रॅकमध्ये केस चालावी, चांगल्या वकिलाची नेमणूक करावी, ज्या असे हॉटेल आहेत ज्यांचे काही लायसन्स वगैरे नाहीत किंवा नोंदी ठेवत नाहीत अशावर कारवाई करावी आणि शाळेत मुली ज्या नवीन आता शिकतात वगैरे त्या मुलींच्या त्यांचं प्रबोधन करावं. तसेच ज्या शाळेतून कॅमेरे बसवायला पाहिजे बसलेले नसतील त्या शाळेत कॅमेरे बसवावेत, तसेच हॉटेलमध्ये वगैरे कॅमेरे बसवावेत आणि जास्तीत जास्त महिलांना सुरक्षता द्यावी, त्यावर त्यांची मागणी होती.
यानंतर त्यांनी मळगाव रेल्वे स्टेशन इथं जाऊन घटनास्थळाची पाहणी केली. स्टेशन मास्तर यांचीही भेट घेतली. संबंधित लॉजचीही त्यांनी पाहणी केली. या दरम्यान रेल्वे स्टेशनवर रेल्वे सुरक्षा कर्मचारी किंवा महिला पोलीस सुरक्षेसाठी नसल्याबाबत आश्चर्य व्यक्त केलं.